ओम शांती. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आपणा सर्व कृष्णप्रेमी आणि कृष्ण भक्तांना हार्दिक शुभेच्छा. श्रीकृष्ण अर्थातच सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू. श्रीकृष्णाचं चित्र आणि चरित्र सर्वांसाठीच मनमोहक आहे. श्रीकृष्णाची इतकी सुंदर महिमा, ज्याच्यासाठी म्हटलं जातं सर्व गुण संपन्न, 16 कला संपूर्ण, संपूर्ण निर्विकारी, अहिंसा परमो धर्म आणि मर्यादा पुरुषोत्तम, अशा इतक्या सुंदर रीतीने श्रीकृष्णाची महिमा आहे. श्रीकृष्णाच्या जीवनकाळामध्येच लहानपणापासूनच प्रत्येक क्षेत्रात आणि प्रत्येक संबंधामध्ये त्यांनी अद्वितीय असं रोल प्ले केलेला आहे. ज्याप्रमाणे आईवडिलांसाठी एक कर्तव्यनिष्ठ पुत्र, तर तेच सुदामासाठी साधारण व्यक्तिमत्वासाठी सुद्धा एक असाधारण मित्र, राधा किंवा अन्य गोपिकांसाठी एक पवित्र प्रेमी, तर तेच रुक्मिणीसाठी योग्य पती, अर्जुन किंवा पांडवांसाठी श्रेष्ठ मार्गदर्शक आणि प्रजेसाठी योग्य शासक किंवा प्रशासक. आजच्या युवा पिढीला एक खूप सुंदर प्रेरणा देणारं असं एक व्यक्तिमत्व आहे. आजच्या जगासाठी किंवा समाजासाठी एक रोल मॉडेल किंवा एक डिव्हाइन आयकॉन अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणजे श्रीकृष्णाचं. परंतु श्रीकृष्णाच्या जीवनचरित्राचा हा एक सुंदर भाग होता. त्याचबरोबर काही अशा एक गोष्टी विचारासाठी आणि चिंतनासाठी बाध्य करणाऱ्या आहेत श्रीकृष्णाची, ज्याला लीला असं म्हटलेलं आहे. ज्याप्रमाणे म्हटलं जातं की श्रीकृष्णाचा जन्म कारागृहात झाला, किंवा दुसरीकडे असंही सांगितलं जातं की श्रीकृष्ण म्हणजे जो की माखन चोर होता, जो की गोपिकांचे वस्त्र चोरत होता, ज्यांनी 16,108 राण्या केल्या होत्या. अशा अनेकानेक गोष्टी आहेत. जर या सगळ्या श्रीकृष्ण लीला किंवा कृष्ण चरित्र ज्याला आपण म्हणतो, ह्या गोष्टी कलियुगातील मानवाने जर केल्या तर याला चंचलता, चरित्रहीनता किंवा निंदात्मक कर्म म्हटलं जातं. परंतु जो की श्रीकृष्ण सत्युगाचा पहिला राजकुमार, ज्याच्यासाठी नेक्स्ट टू गॉड किंवा लॉर्ड कृष्णा असं म्हटलेलं आहे, ज्यांची छवी, ज्यांचं चरित्र एकदम सात्विक, पवित्र आणि उच्चतम लेवलला सांगितलेलं आहे, त्याच श्रीकृष्णाची दुसरी छवी किंवा दुसरा भाग जे या पद्धतीने वर्णन केलेलं आहे, खऱ्या अर्थाने खरोखरच हे चिंतनीय आणि विचारणीय आहे. जर कलयुगी कुठला व्यक्ती किंवा युवक कोणाचे वस्त्र चोरी केले, कोणाचं अपहरण केलं किंवा एकाचपेक्षा अधिक विवाह केले तर त्याला निंदात्मक दृष्टीने पाहिलं जातं. परंतु श्रीकृष्णाच्या या सगळ्या लीलांमध्ये काहीतरी आध्यात्मिक आणि श्रेष्ठ भावना दडलेली आहे आणि कुठंतरी आज समाजामध्ये या गोष्टीचा विसर पडलेला असल्यामुळे केवळ ज्या स्वरूपात शास्त्रांमध्ये वर्णन केलेलं आहे तेच वर्णन ऐकून आपण तोच स्वरूप, तीच दृष्टी, तोच दृष्टिकोन आपल्यासमोर ठेवून चाललेलो आहोत. आणि कृष्णाने ही केलेली चंचलता आपल्या सगळ्यांना स्वीकार आहे, आपल्या सगळ्यांना ही चंचलता ॲक्सेप्टेड आहे आणि आपण या सगळ्या श्रीकृष्णाच्या कर्तृत्वाला चरित्र किंवा Krishna Leela म्हणून संबोधित करतोय. कुठेतरी श्रीकृष्णाच्या या कर्मांना आणि कलयुगी युवक किंवा व्यक्तीच्या या कर्मांना कंपेअर केलं तर या दोन्हीमध्ये ज्या भावना आहेत किंवा या दोन्हीमध्ये जो अंतर आहे तो एक वास्ट डिफरन्स बघायला मिळेल. सगळ्यात पहिलं श्रीकृष्णाचा जो जन्म कारागृहात सांगितलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण जन्मापासून ही गोष्ट ऐकत आलेलो आहोत की जसे कर्म तसा जन्म. मग श्रीकृष्णाने त्यांच्या मागील जन्मामध्ये असे कोणते कर्म केले होते की ज्याच्यामुळे त्यांना कारागृहात जन्म भेटला? आणि दुसरीकडे श्रीकृष्णाचा आणखी एक वेगळ्या पद्धतीनेही जन्म सांगितला जातो आणि ते म्हणजे या सृष्टीमध्ये प्रलय येईल आणि त्या प्रलयानंतर क्षीरसागरामध्ये पिंपळाच्या पानावर श्रीकृष्ण हा दैवी बाळ तरंगत येईल. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एका व्यक्तीचा जन्म एकाच पद्धतीने होतो, मग श्रीकृष्णाबद्दल ह्या दोन पद्धतीचे जन्मविधी का सांगितलेले आहे? तर खऱ्या अर्थाने जो पहिला जन्म सांगितलेला आहे, श्रीकृष्णाचा जन्म कारागृहामध्ये झालेला आहे, हा जन्म निराकार परमात्म्याच्या अवतरणाचं प्रतीक आहे. एकीकडे आपण श्रीकृष्णाला लॉर्ड कृष्णा म्हणतो, परंतु महादेव शिवांना गॉड शिवा असं म्हटलं जातं. श्रीकृष्णाला नेक्स्ट टू गॉड असं म्हटलेलं आहे. म्हणजे या सृष्टीचक्रामध्ये सर्व मनुष्यात्म्यांचा पिता आणि देवांचाही देव जो आहे महादेव, तो महादेव, तो शिव हा सर्व आत्म्यांचा पिता, ज्यालाच परम पिता, गॉड फादर असं म्हटलं जातं. आणि श्रीकृष्ण परमात्म्यानंतरची या सृष्टीचक्रातली प्रथम अशी आत्मा आहे जी ईश्वरा समान घडलेली आहे, ईश्वर तुल्य बनलेली आहे आणि म्हणून त्यांना नेक्स्ट टू गॉड असं म्हटलेलं आहे. आणि ज्या गोष्टी ईश्वराबद्दलच्या आहेत, ज्याच्याबद्दल आपल्याला विसर पडलेला आहे, त्या गोष्टी आपण श्रीकृष्णासोबत जोडलेल्या आहेत. या कलियुगाच्या अंतिम वेळेस जिथं सर्वत्र अहंकार, विषय विकार या सगळ्या गोष्टींनी प्रत्येक मानव भरलेला आहे आणि त्याचे प्रत्येक कर्म या विषय विकारांच्या वश आहे, ज्याच्यामुळं आज व्यक्ती दुःखी आहे, अशांत आहे, जणू एक प्रकारे या विषय विकारांच्या बंधनात, विषय विकाराच्या कारागृहामध्ये अडकलेला आहे, ज्यालाच शास्त्रांमध्ये कंसाचं जेल असं सांगितलेलं आहे. आणि या कंस कारागृहामध्ये श्रीकृष्णाचा जन्म, ह्याचा भावार्थ असा की जिथे आज समाजामध्ये, विश्वामध्ये प्रत्येक मानव काम, क्रोधादी अहंकार रूपी विषय विकारांच्या कारागृहात अडकलेला आहे आणि जिथं जीवनात कुठल्याही प्रकारचं सुख, आनंद अनुभवत नाही, अनेक गोष्टींची चिंता आणि संताप अनुभव करत आहे, अशा अतिधर्मग्लानीच्या वेळेस निराकार शिव परमात्मा या सृष्टीवर अवतरित होतात. आणि या सृष्टीवर अवतरित होऊन ज्यावेळेस आत्मज्ञानाची जागृती देऊन मनुष्य आत्म्यांना एक नवीन जीवनदान प्रदान करतात, त्यावेळेस आपोआपच आपले बुद्धीचे दरवाजे म्हणजेच विषय विकारांच्या कारागृहामध्ये अडकलेला व्यक्ती बाहेर येतो, दरवाजे खुलतात आणि खऱ्या अर्थाने या सृष्टीवर पुन्हा सतयुग निर्मिती किंवा सतयुग स्थापना होऊ शकते. तर निराकार परमात्म्याचे या कलियुगी कारागृहामध्ये जे अवतरण झालेलं आहे त्याचं प्रतीक म्हणून श्रीकृष्णाचा जन्म कारागृहात दाखवलेला आहे. परंतु त्याचबरोबर जो दुसरा जन्म सांगितलेला आहे की या सृष्टीचा प्रलय होईल आणि त्यानंतर क्षीरसागर, क्षीरसागर ह्याचा अर्थ दुधाचा सागर, आणि या दुधाच्या सागरामध्ये, समुद्रामध्ये पिंपळाच्या पानावर श्रीकृष्ण तरंगत येईल. खऱ्या अर्थाने हा जो श्रीकृष्णाचा दुसरा जन्म सांगितलेला आहे की क्षीरसागरमध्ये पिंपळाच्या पानावर श्रीकृष्ण तरंगत येईल, हे एक अलंकारिक भाषेत वर्णित केलेला जन्म आहे, किंतु या मागील जो भाव आहे तो खूप सुंदर आणि दिव्य आहे. याचा भावार्थ असा आहे की या कलियुगाच्या परिवर्तनानंतर ज्यावेळेस नवीन युग सतयुग येईल, त्या सतयुगामध्ये दुधाचा समुद्र याचा भावार्थ असा आहे जिथं प्रत्येक गोष्टीची समृद्धी आहे, सुख आहे, आनंद आहे, हर्षोल्लास आहे, अशा समृद्ध ठिकाणी श्रीकृष्णाचा जन्म होतो. त्याचंच प्रतीक दुधाचा समुद्र सांगितलेला आहे.
आणि श्रीकृष्णाचा जन्म हा योगशक्तीने, पवित्रतेच्या शक्तीने होतो, म्हणून पिंपळाच्या पानावर श्रीकृष्ण तरंगत आलेला आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणून आज कलियुगामध्ये पिंपळाच्या झाडाला सुद्धा श्रीकृष्णाची उपमा दिली जाते आणि म्हटलं जातं पिंपळाच्या झाडामध्ये कृष्ण वास करत असतो. ह्याचा अर्थ आहे की पवित्रतेची शक्ती आणि योगशक्तीने श्रीकृष्णाचा जन्म होतो. इतक्या सुंदर अर्थांनी भरलेलं हे सुंदर जीवनचरित्र आहे, ज्यामध्ये जी एक गोष्ट सांगितली जाते की श्रीकृष्ण माखन चोर होता. विचार करा, जो श्रीकृष्ण सत्युगाचा राजकुमार, ज्याच्या जीवनामध्ये प्रत्येक प्रकारची समृद्धी, त्याला चोरी करून हे माखन म्हणजेच ही लोणी खायची काय बरं आवश्यकता पडेल? परंतु यामागे जो आध्यात्मिक भाव आहे त्याचा अर्थ असा की निराकार परमात्मा शिव या सृष्टीवर येऊन आपल्या सर्वांना एक सुंदर प्रेरणा देतो आणि ती प्रेरणा म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये जे चांगले गुण आहेत त्या चांगल्या गुणांचा व्यक्तीच्या जीवनाच्या व्यवहारातून गुणचोर बना आणि ह्या गुणचोरालाच माखनचोरच्या स्वरूपामध्ये दाखवलेलं आहे. श्रीकृष्णाने त्यांच्या पूर्वकालीन जन्मामध्ये योगेश्वर बनून निराकार शिव परमात्म्याशी योग साधून ज्ञानाचा अनुकरण करून प्रत्येकामधले सद्गुणांचे चोर बनलेले आहेत, म्हणजे सद्गुणांचा अनुकरण केलेलं आहे. आणि या कर्माचंच प्रतीक श्रीकृष्णाला माखन चोर असं म्हटलेलं आहे. तर तेच कृष्णाला गोपिकांचे वस्त्र पळवणारा असंही म्हटलेलं आहे. जर आज कलियुगामध्ये अशा पद्धतीचं कर्म जर कोणी केलं तर त्याला खूप वाईट नजरेने पाहिलं जाईल. परंतु याचा भावार्थ असा आहे की परमात्मा आपल्याला जे आध्यात्मिक ज्ञान देत आहेत या आध्यात्मिक ज्ञानाची सुरुवातच आत्मजागृतीने आहे. आणि ज्यावेळेस मनुष्यामध्ये आत्मजागृती येते की आत्मा हे शरीररूपी वस्त्र परिधान करून आपलं पार्ट वाजवत आहे, किंतु पार्ट प्ले करता करता आपण प्रत्येक व्यक्ती हे वस्त्र, हे पोशाख कॉन्शियस झालेलो आहोत आणि याच्यामुळेच आपल्यामध्ये ईर्ष्या, द्वेष, क्रोध सारखे विकार उत्पन्न होत आहेत. आणि म्हणून परमात्मा येऊन आपल्यामधून हे देह अभिमानरूपी भान जो आहे ते काढून घेतो आणि आपल्याला आत्मस्थितीमध्ये स्थित करतो. तर हे देहरूपी वस्त्र काढून घेणं, या देहरूपी वस्त्राची स्मृती काढून घेणं म्हणजेच अशा पद्धतीने वर्णन केलेलं आहे की श्रीकृष्ण गोपिकांचे वस्त्र चोरत होता. त्याचबरोबर म्हटलं जातं की श्रीकृष्णाने 16,108 विवाह केले होते, इतके राणी त्याला होते.
आज कलियुगामध्ये एकापेक्षा अधिक विवाह ज्यावेळेस कोणी व्यक्ती करतो तर त्याला चरित्रहीनतेच्या नजरेने पाहिलं जातं, परंतु श्रीकृष्णाच्या या कृत्याला सुद्धा चरित्र म्हणूनच वर्णन केलेलं आहे. याचा भावार्थ असा आहे खऱ्या अर्थाने की संगम युगावर परमात्मा शिव ज्यावेळेस प्रत्येक आत्म्याला हे सद्ज्ञान सद्बुद्धी देऊन सत्युगी सद्गुणांनी संपन्न करत असतो, त्यावेळेस प्रत्येक आत्म्याचा संबंध त्या निराकार परमात्म्याशी जोडत जातं. आणि एक एक आत्मा जेव्हा परमात्म्याशी जोडत जातो म्हणजे एक प्रकारे हे जे ईश्वरीय मिलन आहे, ईश्वरीय संग आहे, या ईश्वरीय संग आणि मिलनलाच ईश्वरीय विवाह असं म्हटलेलं आहे. तर निराकार परमात्म्यासोबत अनेक आत्म्यांचं जोडणं यालाच श्रीकृष्णासोबत जोडून विवाह प्रसंग सांगितलेला आहे. तर खऱ्या अर्थाने श्रीकृष्णासोबत ज्या ज्या कर्मांचं चरित्र रूपात वर्णन केलेलं आहे तर श्रीकृष्ण खरोखरच चरित्रवान आहे, चंचल नाही. आज कलियुगामध्ये जर एखादं मूल अति चंचल असेल तर त्याचे आई वडील, परिवारजन वैतागत असतात. आणि श्रीकृष्णाच्या बाबतीतही हेच दाखवलेलं आहे की श्रीकृष्णाची चंचलता बघून आणि त्याचे चंचल कृत्य कुठंतरी टाळण्यासाठी म्हणून श्रीकृष्णाची आई माता यशोदानी त्याला ओखळीसोबत बांधून टाकलं. जो श्रीकृष्ण सत्युगाचा प्रिन्स आहे, जो श्रीकृष्ण आज प्रत्येकासाठी एक रोल मॉडेल आहे, एक यूथ आयकॉन आहे, जर अशा पद्धतीचं चंचल चरित्र असेल तर हे व्यक्तिमत्व कोणासाठी आयकॉन बनू शकेल का? कोणासाठी रोल मॉडेल होऊ शकेल का? तर याचा भावार्थ असा आहे की आज प्रत्येक व्यक्ती विषय विकारांच्या वशीभूत होऊन जी चंचलता करत आहे, स्वार्थवश होऊन स्वतःचं भलं आणि दुसऱ्याचं नुकसान करण्याच्या मागे जोडलेलं आहे, अशा विचारधारा व्यक्तींना निराकार परमात्मा आध्यात्मिक ज्ञानाने हे संस्कार समाप्त करून पुन्हा त्याच्यामध्ये एक दैवी संस्कार, ते दैवी संस्कार म्हणजेच सर्वप्रथम की आपण एक आत्मा आहात आणि तुमचा स्वधर्म शांत स्वरूप आहे. शांती हा प्रत्येक आत्म्याचा गुणधर्म आहे, ही स्मृती देऊन त्या गुणधर्म स्वरूपात स्थित करतात. म्हणजेच ही चंचलता संपवतात आणि या गुणधर्माशी बांधून टाकतात, जोडून टाकतात. त्याचंच प्रतीक म्हणून श्रीकृष्णाची चंचलता थांबवण्यासाठी त्याची माता त्याला ओखळीशी बांधलेलं दाखवलेलं आहे.
तर अशा पद्धतीने श्रीकृष्णाने जे काही कर्म केलेले आहेत त्यामागे एक आध्यात्मिक भावना, आध्यात्मिक ज्ञान, सत्य रहस्य काय आहे या सगळ्या गोष्टी जर आपण जाणून घेतल्या आणि जाणून घेऊन श्रीकृष्ण चरित्र, श्रीकृष्ण सद्गुण जर आपल्या जीवनात अनुकरण केलं आणि त्याचबरोबर कृष्ण समान आपण हे योगेश्वर बनलो, अर्थात निराकार ईश्वराशी स्वतःचा योग जोडला, तर स्वतःचं जीवन आपण कृष्ण समान आनंदी आणि सुखमय नेहमीच हर्षोल्लासात अनुभव करू शकतो. कारण म्हटलं जातं Shrikrishna is equal to celebration. श्रीकृष्णाच्या जीवनात प्रत्येक क्षण हे सेलिब्रेट करत असताना आपण पाहतो. मोठमोठे जीवघेणे प्रसंग श्रीकृष्णाच्या जीवनात आपण ऐकत आलेलो आहोत, परंतु अशा जीवघेण्या प्रसंगामध्ये सुद्धा श्रीकृष्ण नेहमीच लाईट, आनंदी आणि हर्षोल्लासात दिसत असतो. न केवळ स्वतः किंतु अशा प्रसंगानंतर आपल्या परिवार आणि सगळ्या समाजासाठी सुद्धा आनंद उधळणारा दिसत असतो. तर आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये या चरित्राचं अनुकरण करून, हे आदर्श स्वतःच्या जीवनामध्ये धारण करून नेहमी आनंदी राहायचं आहे आणि समाजामध्ये आनंदाची उधळण करत राहायचं आहे. तेव्हाच खऱ्या अर्थाने श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केल्याची सार्थकता होईल. दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो, परंतु कुठंतरी आज समाजामध्ये जन्माष्टमी साजरी करण्याची सुद्धा विधी बदललेली आहे. श्रीकृष्ण हा सात्विक, पवित्र आणि दैवी व्यक्तिमत्वाचं प्रदर्शन आहे आणि आज समाजामध्ये जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला समोर ठेवून आपण कुठंतरी अश्लील आणि निंदनीय कर्म करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची असेल तर प्रत्येकाला कृष्ण जीवनचरित्र सात्विक स्वरूपाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि एक महत्त्वपूर्ण गोष्ट की श्रीकृष्णाचा जन्म रात्री 12 वाजता सांगितलेला आहे. रात्री 12 वाजता कृष्ण जन्माष्टमी आपण सर्वजण साजरी करत असतो, कृष्णाला झोका देत असतो. आज घराघरामध्ये आनंदाने कार्यक्रम केला जातो. आता रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म साजरा करणं याचा भावार्थ काय आहे? 12 वाजले याचा अर्थ असा होतो की नवीन दिवस, पुढचा दिवस सुरू झालेला आहे. यामागील जो भाव आहे, या सृष्टी सायकलमध्ये कलयुगानंतर सतयुगाची सुरुवात होत असते. कलयुग संपणं म्हणजेच सृष्टीचक्राच्या घड्याळाप्रमाणे 12 वाजले आणि श्रीकृष्णाचा जन्म सुरू झाला याचा अर्थ आहे की सतयुगाची सुरुवात झालेली आहे.
म्हणून रात्री 12:01 श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तर खऱ्या अर्थाने कृष्ण जन्म म्हणजेच सतयुगाची सुरुवात आणि कलयुगाची समाप्ती. तर आज आपण सर्वजण दरवर्षी जी जन्माष्टमी साजरी करतोय, तर खरोखर सतयुगी श्रीकृष्णाच्या सद्गुणांची धारणा करून लवकर सतयुगाची निर्मिती होईल अशा प्रकारचे कर्म करूया, असं चरित्र घडवूया, तर खरोखरच पुन्हा सतयुग, पुन्हा श्रीकृष्णाचा जन्म, पुन्हा श्रीकृष्णाचं अवतरण ह्या सृष्टीवर व्हायला वेळ लागणार नाही. आज समाजातील प्रत्येक महिलांना असं वाटत असतं की कृष्णासारखा पुत्र असावा, युवतींना असं वाटत असतं की कृष्णासारखा प्रेमी भेटावा आणि युवकांना असं वाटत असतं की श्रीकृष्णासारखं मित्र मिळावा. परंतु का नाही आपण असं कोणीतरी कृष्ण व्यक्तिमत्व शोधण्यापेक्षा हे सगळं व्यक्तिमत्व आपण स्वतः घडवावं. आणि ज्यावेळेस आपण स्वतः असं व्यक्तिमत्व घडवू श्रीकृष्णासारखं, तर सतयुग स्वर्णिम युग यायला वेळ लागणार नाही. श्रीकृष्णाचे आणखी एक चरित्र वर्णन केलं जातं, ते चरित्र म्हणजे मटकी फोडणारा. श्रीकृष्ण हा मटकी फोडणारा ह्याचा अर्थ असा आहे की आज आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर जे अनेक अनेक विकर्मांची मटकी आहे, ही मटकी फोडण्यासाठी परमात्मा आपल्याला मदत करत असतो. आपण सगळेजण या देहभानामध्ये येऊन विषय विकारांच्या वश होऊन अनेक अनेक विकृत कर्म करत आहोत, विध्वंसक कर्म करत आहोत आणि कुठे ना कुठे या कर्माचं प्रतिफळ ज्यावेळेस आपल्या समोर येत असतं त्यावेळेस आपण दुःखी होत असतो. परंतु या दुःखामध्ये ज्यावेळेस आपण परमात्म्याचं आव्हान करतो, परमात्म्याला बोलवतो, तर या संगम युगावर परमात्मा स्वतः येऊन आपल्या सर्वांच्या डोक्यावर ही जी विकर्मांची आणि अधर्माची मटकी आहे ते फोडण्यासाठी मदत करतो. आणि ही मदत आपल्या सर्वांना जर अनुभवायची आहे, ही मदत घ्यायची आहे, तर आपल्या सर्वांना आपल्या बुद्धिरूपी मटका किंवा बुद्धीचं कनेक्शन ईश्वराशी जोडायचं आहे की ज्याच्या आधारे आपली बुद्धिरूपी मटकासुद्धा सुंदर किंवा सोन्याची बनू शकेल. आणि मला असं वाटतं की आपण सर्वजण आज या सगळ्या गोष्टी समजून घेऊन स्वतःच्या जीवनामध्ये एक सात्विक परिवर्तन आणूया आणि स्वतःला ईश्वराशी जोडूया आणि कृष्ण चरित्राचं अनुकरण करूया. ओम शांती.